शहापुरात उबाठा शिवसेनेला कसारा विभागात खिंडार. शहापूर तालुक्यातील कसारा विभागात दिग्गज नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश करून मोठा राजकीय भूकंप घडवला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे तसेच आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते कसारा विभागातील उबाठा शिवसेना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षातील आप्पा शिंदे, संदीप शिंदे, प्रभाकर सोडनर, बाळा भोसले, महेश गिळंदे, गोविंद तळपाडे, योगेश वेखंडे, कृष्णा थोंगडे, संतोष कचरे, रवी दांडे, बाळा कणकोसे, लता जाधव, जिजाबाई जाधव, सुरेखा गिळंधे, सविता आढाव, जिजाबाई कडू यांच्यासह हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी जाहीर यावेळी प्रवेश केला. यावेळी तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, महिला तालुका प्रमुख विद्याताई फरडे, ज्येष्ठ शिवसैनिक किसन भांडे यांच्यासह अनेक शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षात मोठ्या प्रमाणावर नव्या कार्यकर्त्यांचा ओघ सुरू असून या प्रवेशामुळे शहापूर तालुक्यात शिवसेना अधिक मजबूत होत असल्याचे चित्र आता दिसत आहे.
शहापूर तालुक्यामध्ये संपूर्ण शहापूर तालुका भगवामय झाला. कसाऱ्यातही भगवाचं खूप वातावरण होतं, परंतु आमचे काय जुने सहकारी ज्याच्या प्रेमाने आम्ही एकमेकाच्या जवळ होतो ते काही आमच्या अंतरात राहिले होते. आमचा कसारा खूप प्रेम आहे हे सर्वांना माहिती आहे आणि म्हणून आज आम्हाला जो खऱ्या अर्थाने आनंद झाला. कसाऱ्याच्या जुने जाणते सर्व शिवसैनिक एका नव्या जोमाने कसारा आता पुन्हा उभा राहील ही आजच्या या उपस्थितीवरून दिसते. काही जे हवेत गेले आता ते कुठल्या कुठे फेकले गेले हे सर्वांना माहीत आहे, याची सगळ्याची मला गरज नाही आहे. आणि आता हा कसारावाले पुन्हा त्या कसाऱ्यामध्ये इतिहास घडवतील आणि समोरच्या त्या चारी मुंड्या चित करतील याचा मला विश्वास आहे.
शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून लोक कसाऱ्यातील किंवा तालुक्यातील जे काय वेगवेगळ्या पक्षातले लोक येत आहेत ते निव्वळ एकनाथ शिंदे साहेबांचं काम, कर्तृत्व आणि या महाराष्ट्राची केलेली त्यांनी जी सेवा आहे, लाडक्या बहिणींचं सुद्धा एक योजना जी आहे, लाडक्या भावांची आहे, ज्येष्ठ नागरिकांची आहे, महाराष्ट्रातल्या कितीतरी योजना जनहिताच्या आहेत, तर त्या सगळ्या त्यांचं कार्य आणि कर्तृत्व पाहून या ठिकाणी शिवसेनेमध्ये जे पदाधिकाऱ्यांनी कसाऱ्यातनं मी कसाऱ्यातनं जिल्हा परिषदचा एक प्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळं कसाऱ्यातली जी जनता आहे ही खूप सगळे मंडळी जे आहेत मोठ्या मनाचे आहे, मोठ्या मनाने आलेलं आहे. त्यांना निवडणुका लढायच्या आहेत त्याच्यासाठी नाही आहे, परंतु एकनाथ शिंदे साहेब यांच्या कार्यावर विश्वास ठेवून आलेल्या तालुक्यातील सर्व वेगवेगळ्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून शिवसेनेच्या वतीने इकडं त्यांचं स्वागत.
आपण पाहतोय की असंख्य भगिनींनी आज आमच्या माधुरीताई आयरे आहेत, अ, त्याच्यानंतर स- सचिव आहेत अंकिताताई गोष्टे, नंतर आमच्या संघटक आहेत कविताताई भोईर, या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज कसारा विभागातून जवळजवळ शंभर एक महिलांनी आमच्यासोबत प्रवेश केलेला आहे. आपण पाहतच आहोत का मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या माध्यमातून आज अनेक महिला या मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांनाच आपले भाऊ मानत आहेत, पाठीराखा मानत आहेत आणि म्हणूनच साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आदरणीय प्रकाशजी पाटील साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, धिरडे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी अनेक महिलांनी आज आमच्या पक्षात प्रवेश केलेला आहे.